Shri Swami Samarth. खूप मेहनत करूनसुद्धा आर्थिक चणचण भासत असेल तर पौर्णिमेला करा हे जबरदस्त उपाय. गुलाबाचा रंग लाल असो, गुलाबी, पांढरा किंवा पिवळा असो, हे फूल कधीही आकर्षकच दिसते. म्हणूनच गुलाबाला फुलांचा राजा म्हणतात आणि गुलाबाच्या मऊ पाकळ्यामुळे त्याला प्रेमाचे प्रतीकही मानले जाते. पूजेत सुद्धा गुलाबाला विशेष महत्त्व असते, कारण हे फूल देवी देवतांना प्रिय मानतात. विशेषतः लक्ष्मीपूजनात गुलाबाचा आवर्जून समावेश करतात. तसेच आर्थिक संकटावरही गुलाबाचे विविध उपाय केले जातात. येत्या एकवीस तारखेला पौर्णिमा आहे. आर्थिक अडचणी असतील तर हा दिवस न चुकवता पुढील उपाय करावेत. एक, जर कधीच मनासारखा खर्च करता येत नसेल, कायम पैशाची चणचण भासत असेल किंवा आपल्या वाट्याला कर्जबाजारीपणा आला असेल तर पाच लाल गुलाब घ्या. एक कापड घेऊन त्याच्या चार कोनांना चार गुलाब बांधा आणि मधोमध एक गुलाब बांधा. हे गुलाबाचं कापड आता नदीत प्रवाहित करा. यामुळे हळूहळू आपल्या डोक्यावरचे कर्ज कमी होईल. दोन, घरात सतत वाद होत असतील, अजिबात सुख समृद्धीचं वातावरण नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी देवीला लाल गुलाबाची फुलं अर्पण करा. मग असे सतत पाच शुक्रवारी करावे. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धीचे आगमन व्हायलाही सुरुवात होते. तीन, कितीही कष्ट करून यश आपल्या वाट्याला येत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तीन गुलाब आणि तीन बेलफुलं पाण्यात प्रवाहित करा. यामुळे आपली सगळी अडलेली कामं मार्गी लागतील. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीत कोणता ग्रहदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी एका पानात गुलाबाच्या पाच पाकळ्या घेऊन आई भगवतीला अर्पण करा. त्यामुळे ग्रहदोष हळूहळू दूर होतील आणि दोषामुळे निर्माण झालेल्या अडचणी कमी होण्यासही मदत मिळेल. श्री स्वामी समर्थ.